समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे निवृत्त प्राचार्य महेशराव शामराव गोडसे यांची सुकन्या ची सौका अमृता आणि शाळगाव तालुका कराड येथील प्रगतशील शेतकरी काकासो दगडू मुळीक यांचे सुपुत्र अमर यांचा साखरपुडा समारंभ वडूज येथील सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. माणिकराव पाटील, प्राध्यापक बंडा गोडसे, वसंतराव पाटील, प्रदीप शेटे, प्रशांत शेटे, विश्वासराव काळे, गोविंद भंडारे, सतीश शेटे, सुभाषराव येवले, अरविंद शिंदे, अण्णासो निकम, प्रल्हाद जाधव, बाबासाहेब कुंभार, नितीन जाधव, A T Kale, S R Jadhav, D J Phadtare, V J Chaudhari, R N Pawar, Shashikant Godse, doctor Subhanrao Dhane, doctor Rahul Waghmode, doctor Vivek Mane, Sagar Pawar, Ravindra Shinde, Hemant Nikam, Dhanaji Nikam, Niwas Patil, Ashokrao Shinde, Hemant Kharade, Santosh Kadam, Surendra Mane, Arun Tidke, Abhay Ghadge, N B Kanse, Vijayrao Shete, Pralhad Shinde, Chandrakant Godse, Shubham Godse, Dhananjay Kshirsagar, Ajitrao Yadav Deshmukh, Vijayrao Yadav, Pralhad Yadav, doctor Rajendra Yadav, Vikas Patil, Anil Yadav, Aniket Shewale, Shashikant Yadav, Bajirao Yadav, Uttamrao Yadav, Saurabh Yadav, Babanrao Yadav, Dattajirao Gharge, Nitin Deshmukh, Rajendra Gharge, Deepak Phadtare, Shashikala Phadtare, Ranjana Salunkhe, Sambhaji Yadav, Kishor Desai, Amar Pawar, Jaywant Thorat, M K Karande, Tanajirao Mulik, Babasaheb Karande, Vasantrao Mulik, Mohan Karande, Shankar Mulik, Bandabapu Mulik, Mahadev Mulik, Madhukar Mulik, Satish Karande, Anandrao Mulik, Shivaji Mulik, Satish Karande, M K Karande Aba, Bhanudas Mohite, Madhukar Mane, Shekhar Jadhav, Kisanrao Thorat, Ramchandra Phadtare, Chandrakant Sajgane, Munna Mulla, Babaso Pawar, Suresh Shinde, Pravin Salunke, Sharad Malve, Bhanudas Yadav, Rohit Bhaiya Mahadik, Bharat Phadtare आदींसह खटाव कराड तालुक्यातील दोन्ही कुटुंबांचे स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य महेशराव गोडसे, विजयराव गोडसे, धनंजय गोडसे यांनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे, राजेंद्र पवार यांनी सूत्रसंचालन केले.
सर एक उत्तुंग व्यक्तिमत्व, शैक्षणिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं शिक्षण महर्षी म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि खऱ्या अर्थानं कुटुंबाचा हा मेळ बसवत असताना खऱ्या अर्थानं दोन मुली तीन मुलं या सर्वांना खऱ्या अर्थानं त्यांचं पालन पोषण करीत संस्कारांची आदर्शाची जडणघडण करीत खऱ्या अर्थानं आज वडूज नगरीमध्ये आणि परिसरामध्ये एका वेगळ्या विशिष्ट उंचीवरती नेऊन ठेवणारं असं एक गोडसे परिवार. आणि याच गोडसे परिवाराला खऱ्या अर्थानं आनंदाचे दिवस आले. मंडळी, नातीचा साखरपुडा आज या निमित्तानं होतोय. आदरणीय सर आज उपस्थित असते तर आज अत्यंत आनंद झाला असता, परंतु खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं क्रांती केली, आम्हा तरुणांना खऱ्या अर्थानं दिशा दाखवली, असे आदरणीय स्वर्गीय शामराव गोडसे सरांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो तीन चिरंजीव अर्थातच महेश, धनंजय आणि विजय या तिघांनाही खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ज्यांनी संस्कारांचा आदर्श निर्माण करून दिला आणि ही तीनही चिरंजीव त्रिमूर्ती आज वडूज नगरीच्या या वैभवामध्ये भर टाकतायत. आणि आज अमृता आज विवाह सोहळ्याच्या निमित्तानं विवाहबद्ध होण्याच्या दृष्टीनं आजचा हा साक्षीगंध सोहळा, साखरपुडा सोहळा या निमित्तानं पार पडतोय. गोडसे परिवाराच्या विनंतीस मान देऊन उपस्थित झालेले वडूज आणि पंचक्रोशीतील, त्याचबरोबर शाळगाव आणि पंचक्रोशीतील सर्वच क्षेत्रातील मान्यवर या निमित्तानं उपस्थित आहेत. साक्षगंध सोहळ्याच्या निमित्तानं सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, न्याय व विधी, व्यापार, उद्योजक, शैक्षणिक, कृषी, सहकार अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचं मी दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर अर्थातच या विवाह सोहळ्या या साखर निमित्तानं उपस्थित होत आहेत. सन्माननीय सुभाषजी येवले काका, आपलं या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मोठ्या संख्येनं उपस्थित माय माऊली जिजाऊंच्या लेकी आज या साखरपुड्या सोहळ्याला उपस्थित झाल्या, त्या सर्वांना पुनश्च एकदा मनापासून हृदयापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं लग्न सोहळा असो अथवा साखरपुडा असो, तो चॅनलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आणि समाज मनाचा वेध घेणारं YERALA NEWS चॅनल आणि याच YERALA NEWS चॅनलचे उपसंपादक सन्माननीय पत्रकार शरदरावजी कदम यांचंही मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सोहळा संपल्यानंतर आपण सन्माननीय
श्री मनापासून गोडसे आणि मुळीक परिवाराच्या वतीने खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं बळ केवळ कर्मचारी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आज या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा
खऱ्या अर्थानं सर्वांचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थानं
महाराष्ट्रभर अनेक लग्न सोहळे असतील किंवा कोणत्या बळावर खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची रंगत वाढवणारे आमचे सन्माननीय मित्र गोडसे आणि मुळीक परिवाराच्या वतीनं आपलं हार्दिक असं स्वागत करतोय. मुलाकडून हार घालण्यासाठी आदरणीय श्री प्रल्हादजी मामा आणि त्यांच्या सौभाग्यवती मामी, मी आपणास विनंती करतोय, कृपया आपण या. पुन्हा एकदा गोडसे आणि मुळीक परिवार सन्माननीय चिरंजीव सौभाग्य सकल कांक्षी अमृता अन्य मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहात. आपणास करून त्यांना हार अर्पण करताय. मंडळी, खऱ्या अर्थानं हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत.
जोडी अमर आणि अमृता या दोघांसाठी एक सुंदर असं गीत.
ही गडगडी शेजारच्या हृदयाशी कनेक्ट असतात आणि हा साखरपणाचा विधी जवळपास आता संपन्न होतोय. खऱ्या अर्थाने मी काकांना त्याच्याही पुढची विनंती करेन की पूर्वी साखर अतिशय महाग होती, गोड सणा गोड क्षणाची खऱ्या अर्थाने देखील तोंड गोड झालं पाहिजे. मी काका आपणास विनंती करीन की गोड असा पेढा करताय आपण अतिशय आपल्या बहारदार आवाजानं अतिशय गोड अशा जोडीसाठी आणि त्यांच्या भावी वैवाहिक जीवनासाठी आपल्या
शुभ आशीर्वाद देण्यासाठी अत्यंत वेळात वेळ काढून उपस्थित झालेले वडूज शिक्षण विकास मंडळाचे.
प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.